श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, केंद्रीय युवा व्यवहार, क्रीडा आणि श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल नवी दिल्ली इथे राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेत्या आणि राष्ट्रीय सेवा योजनेतल्या पुरस्कार विजेत्या युवकांशी संवाद साधला. यावेळी देशातल्या युवकांकडून राष्ट्रविकासामध्ये मिळत असलेल्या मोठ्या योगदानाबद्दल त्यांनी युवा पिढीचं कौतुक केलं आणि माय भारत पोर्टलच्या क्षमतांविषयी चर्चा केली. आज आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात देशातल्या युवकांपुढे असलेली आव्हानं, युवकांच्या क्षमता आणि राष्ट्र उभारणीमध्ये असलेलं युवकांचं मोठं योगदान याविषयी आणि राष्ट्रसेवा योजनेच्या योगदानाविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, एन एस एस अर्थात राष्ट्रीय सेवा योजना ही भारत सरकारची देशातल्या विविध महाविद्यालयांमधून राबवली जाणारी देशाच्या सेवेसाठीची महत्त्वाची योजना. एन एस एसमध्ये विशेष कामगिरी करून कौतुकाला पात्र ठरलेल्या देशातल्या युवकांशी केंद्रीय युवा व्यवहार, क्रीडा आणि श्रम रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल नवी दिल्ली इथं संवाद साधला. देशातले तरुण आपले भविष्यातील निर्णयकर्ते आहेत आणि त्यांना सक्षम बनवण्याचे आपले सामूहिक प्रयत्न उत्साह वाढवणारे आहेत, असं डॉक्टर मांडवीय यांनी सांगितलं. श्रोते हो, खास युवा पिढीसाठी असलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेसारख्या महाविद्यालयीन योजनांमधून अधिकाधिक युवक राष्ट्र उभारणीमध्ये सहभागी होत आहेत. देशभरातल्या मोठमोठ्या संकटकाळात आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये एन एस एस म्हणजेच राष्ट्रीय सेवा योजनेचं मोठं योगदान आहे. लहान लहान खेडोपाडी, वाड्या वस्त्यांवर राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी श्रमदानातून विकासाची मोठमोठी कामं पूर्ण केली आहेत. महाविद्यालयांमधून राबवल्या जाणाऱ्या या राष्ट्रीय सेवा योजनेविषयी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अधिक माहिती दिली.
आज देशाच्या कायमस्वरूपी विकासासाठी विविध राज्यांमधून युवकांचा सहभाग हा फार मोठा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. हवामान बदल असेल, रोजगार असेल, अंमली पदार्थ प्रतिबंध असेल, अशा आणि यासारख्या अतिशय महत्त्वाच्या समस्यांवर आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर एक नवीन आणि नेहमीपेक्षा हटके असा उपाय शोधणारे युवक युवती आपल्याला हवे आहेत. आणि असे युवक आणि युवती महाविद्यालयातल्या एन एस एस सारख्या योजनांमधून आणि अन्य विविध उपक्रमांमधून पुढे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी युवा प्रतिभेचा शोध घेऊन त्याचं संवर्धन करण्याचं काम केलं पाहिजे. यासाठी राज्यातल्या विविध महाविद्यालयामध्ये काम करणाऱ्या एन एस एस आणि यासारख्या युवा व्यासपीठाकडून मोठी कामगिरी झालेली दिसून येते. खरं तर एन एस एस म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली.
तेव्हापासून आजतागायत राष्ट्रीय सेवा योजनेने अनेक विविध कार्यक्रमांमध्ये आपला ठळक सहभाग नोंदवला. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान युद्धापासून ते कच्छ गुजरातचा भूकंप असो किंवा मांडवी नदीला आलेला पूर असो किंवा MUMBAI मध्ये मिठी नदीच्या पुरानंतर आणि कोल्हापूरमध्ये पंचगंगेला आलेला महापुरानंतर असो, महाडच्या किंवा माळीण दुर्घटनेनंतर असो, एन एस एसने नेहमीच भरीव कामगिरी केली आहे. MAHARASHTRA मध्ये राष्ट्रीय सेवा योजना ही कायमच सक्रिय राहिलेली आहे, याचा मला अभिमान आहे. या अमृतकालामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काम करतील याची मला नक्कीच खात्री आहे. वृक्षारोपण, रक्तदान, सामाजिक काम असो, पुणे आळंदी ते पंढरपूरपर्यंतची दिंडी असो, अशा प्रत्येक कार्यक्रमामध्ये किंवा कोविडच्या काळामध्ये सुद्धा एन एस एसने अतिशय चांगलं काम केलं आहे. मी समाजाचं काहीतरी देणं लागतो यासाठी एन एस एसचे विद्यार्थी काम करतात हे त्यातून सिद्ध होत राहतं. विद्यार्थी विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करतील अशी मला खात्री आहे. माय भारत या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या उपक्रमातल्या वेब पोर्टलवर आजतागायत लाखो युवकांनी आपली नावनोंदणी केली आहे.
श्रोतेहो, राष्ट्रीय सेवा योजनेचं महत्त्व काय आहे याविषयी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक आणि वीस वर्षांहून अधिक काळ योजना अधिकारी म्हणून काम केलेले टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे यांनी अधिक माहिती दिली.
राष्ट्रीय सेवा योजनेची स्थापना महात्मा गांधींच्या जन्मशताब्दी निमित्ताने एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली. खरं तर महात्मा गांधींनी राष्ट्रीय सेवा योजना ही महाविद्यालयीन युवकांना समाजभान शिकवावं म्हणून सुरू करा असं आवाहन केलं होतं. परंतु पहिला आयोग, दुसरा आयोग करत करत एकोणीसशे एकोणसत्तर साल उजाडलं आणि या योजनेची स्थापना झाली. एकोणसत्तर साली पहिल्यांदा चाळीस हजार विद्यार्थी या योजनेमध्ये होते. चाळीस विद्यापीठांमध्ये चाळीस चाळीस अशा प्रकारची ती योजना होती. त्या काळामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर एक महिन्याचे होत असे. राष्ट्रीय सेवा योजना ज्यावेळी सुरू झाली त्याच्यानंतर पुढच्या दोन वर्षामध्ये म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तरला बांगलादेशचं म्हणजे तत्कालीन पूर्व पाकिस्तानचं युद्ध झालं आणि पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तानपासून अर्थात आत्ताच्या पाकिस्तानपासून विलग करण्याचं यश आपल्याला मिळालं. त्या काळामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी मागच्या सैनिकांना, जखमी सैनिकांना मदत करणं आणि त्यांना रसद पुरवणं अशा प्रकारचं मोठं काम केलं आणि म्हणूनच या राष्ट्रीय सेवा योजनेची व्याप्ती करावी असं त्यावेळच्या धुरीणांना वाटलं आणि म्हणूनच आज योजना मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली आहे. आज साधारण अडोतीस लाख विद्यार्थी या योजनेमध्ये आहे. जगातील सगळ्यात मोठी स्वयंसेवक असणारी ही योजना म्हणून हिच्याकडे बघितलं जातं. दरवर्षी एक एप्रिलला सुरू होणारी ही योजना एकतीस मार्चला संपते असं आपण याला म्हणूयात. दोन वर्ष या योजनेमध्ये विद्यार्थी असतात आणि या दोन वर्षामध्ये त्यांना एक कॅम्प जो आता हल्ली सात दिवसांचा असतो आणि नियमित कार्यक्रम जे एकशे वीस तास पहिल्या वर्षी आणि एकशे वीस तास दुसऱ्या वर्षी असे त्यांना करावे लागतात. या एकशे वीस तासात विद्यार्थी अनेक गोष्टी शिकतो. आत्ताच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेला कमालीचं महत्त्व प्राप्त झालं आहे. याचं कारण आता त्याचा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झालेला आहे. पूर्वी ही एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी किंवा एक्स्ट्रा करिक्युलर को करिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणून संबोधली जात असे, परंतु आत्ता सध्या मात्र तिला करिक्युलर अर्थात अभ्यासाशी निगडीत असं स्वरूप त्याला दिलं गेलेलं आहे. राष्ट्रीय सेवा योजनेने अनेक कार्यक्रम केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ज्याला मैलाचा दगड असं म्हणूयात म्हणजे माना कॅम्प. माना कॅम्प हा एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरचा ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी झाला आणि मध्य प्रदेशमध्ये माना लेक अर्थात सेवा तलाव असा तयार केला आणि एक महिना जवळजवळ काही हजार विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले होते. भारतभरातले विद्यार्थी होते आणि दुष्काळावर मात करण्यासाठी उन्हाळी शिबिर त्यावेळी झालं आणि ते पाण्यासाठी अर्थात पाण्याचं दुर्भिक्ष कमी करण्यासाठी या शिबिराचा मोठा सहभाग होता. नंतरच्या काळामध्ये लातूरचा भूकंप असो, जबलपूरचा भूकंप असो किंवा भोपाळची दुर्घटना असो किंवा कच्छ, भचाऊ, रापेर या भागामध्ये भूकंप झाला, जो कच्छच्या रणामध्ये गुजरातमध्ये भूकंप झाला, त्या भूकंपावर मात करण्यासाठी या विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. काही विद्यार्थी तर महिना महिना, दोन दोन महिने हे या कॅम्पमध्ये म्हणजे रिहॅबिलिटेशन कॅम्पमध्ये सहभागी झालेले होते. राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये अनेक प्रकारची शिबिरं होतात. त्यात विशेष हिवाळी शिबिर ज्याला म्हटलं जातं किंवा विशेष शिबिर त्याला म्हणतात. या शिबिरांमधनं विद्यार्थी घडतात. खरं तर शिबिर हा राष्ट्रीय सेवा योजनेचा आत्मा आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालू शकेल. या शिबिरातूनच अनेक विद्यार्थी उत्तम प्रकारचे वक्ते तयार होतात, कविता करणारे अर्थात कवी तयार होतात, साहित्यिक तयार होतात, उत्तम नृत्य वादन करणारे कलाकार तयार होतात. यातूनच समाजसेवक सुद्धा तयार झालेले आपल्याला बघायला मिळतात. या राष्ट्रीय सेवा योजनेचं जे ब्रीद वाक्य आहे ते म्हणजे not me but you, अर्थात माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी, not for me but for you अशा प्रकारच्या योजनेवर ही सगळी धुरा सांभाळलेली असते. समाजाचं मी काहीतरी देणं लागतो या उक्तीप्रमाणे महाविद्यालयीन तरुणांमध्ये समाजभान रुजवावं, समाजासाठी त्यांनी काहीतरी काम करावं यासाठी हे विद्यार्थी काम करतात. हे काम झाल्यानंतर अनेक विद्यार्थी एन जी ओमधून काम करतात. एन जी ओ अर्थात स्वतःच्या स्वयंसेवी संस्था उघडतात. त्या संस्थांमधनं अनेक गरिबांना, गरजूंना मदत करण्याचं कामसुद्धा या योजनेमधून विद्यार्थी करत असतात. शिबिरांविषयी मी सांगत होतो. शिबिर जसं विशेष शिबिर गावागावांमधनं होतं, प्रत्येक महाविद्यालयाने एक दत्तक गाव घेणं अपेक्षित असतं. या दत्तक गावात नियमित कार्यक्रम आणि शिबिर करावं आणि ह्या गावाचं उन्नयन करावं अर्थात गावाचा विकास करावा अशा प्रकारची ती योजना आहे. अनेक गावं या माध्यमातून तयार झालेली आहेत. जसं की पोपटराव पवारांचं हिवरे बाजार. पोपटराव पवार हे स्वतः नगर महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि त्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना उत्तम केली म्हणून आज हिवरे बाजार उभं राहिलं. अशी अनेक गावं आहेत. मी वानगी दाखल आत्ता एक उदाहरण दिलं, पण अशी अनेक गावच्या गावं विकसित करण्याचं काम राष्ट्रीय सेवा योजनेने केलेलं आहे. राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरचा इंदिरा गांधी राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. अशा पुरस्कार्थींना दरवर्षी सेंट्रल गव्हर्नमेंट एका ठराविक ठिकाणी एकत्र बोलवून त्यांचा सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करतं. आर डी परेड अर्थात रिपब्लिक डे परेड अर्थात कर्तव्य पथावर चालण्यासाठी दरवर्षी एकशे वीसच्या आसपास विद्यार्थी हे कर्तव्य पथावर मानवंदना देण्यासाठी, माननीय राष्ट्रपतींना मानवंदना देण्यासाठी त्या कर्तव्य पथावर जातात आणि तिथे अतिशय चांगल्या प्रकारचं काम हे विद्यार्थी करतात. अर्थात एस आर डी म्हणजे स्टेट रिपब्लिक डे परेडसाठी सुद्धा MAHARASHTRA शासनाने ही योजना राबवलेली आहे. MAHARASHTRA शासन आव्हान नावाचं एक शिबिर घेतं, ज्या शिबिरामध्ये एक महिन्याचं शिबिर असतं आणि बाराशे विद्यार्थी दरवर्षी सहभागी होतात. माननीय राज्यपाल यांनी सुरू केलेली ही योजना गेली बारा वर्ष चालू आहे आणि यामध्ये अतिशय चांगला सहभाग यामध्ये होतो. राष्ट्रीय सेवा योजनेच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत पुणे ते पंढरपूर अशी दिंडी आयोजित केली जाते आणि वीस वर्ष या दिंडीमध्ये दोनशे ते अडीचशे विद्यार्थी सहभागी होतात. अर्थात मेगा कॅम्प अशा प्रकारचे आयोजित केले जातात आणि अनेक कॅम्प्समधून विद्यार्थ्यांना सहभागी होता येतं. आत्ता नुकतीच महाविद्यालयं सुरू झालेली आहेत. आपण आपल्या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकाऱ्यांना या निमित्ताने जरूर भेटा आणि राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी व्हा. या देशासाठी काही करता आलं तर आपल्याला उपयोगाचं आहे. राष्ट्र प्रथम म्हणताना आपण राष्ट्रासाठी काहीतरी करूयात, यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा.
श्रोते हो, आपल्या देशातली युवकांची संख्या आणि त्यांच्याकडे असलेल्या प्रचंड क्षमता ही आपल्या देशाची मोठी ताकद आहे. युवकांची नवी पिढी आपल्या नवनव्या कल्पना वापरून जीवनातल्या विविध समस्यांवर उपाय शोधण्याकरता काम करताना दिसते आहे. राष्ट्रीय सेवा योजनेचं मुख्य उद्दिष्ट महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीयत्वाची जाणीव निर्माण करून त्यांना सामाजिक कार्याचा सराव करण्यास वाव देणे असं आहे. महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ करणे, क्रीडांगणे तयार करणे, ग्रामीण विभागातले रस्ते बांधणे, प्रौढ शिक्षण, गलिच्छ वस्त्यांची सफाई, प्रथमोपचार, नागरी संरक्षण इत्यादी कार्यक्रमांचा या योजनेत समावेश आहे. श्रोते हो, महाविद्यालये नुकतीच सुरू झाली आहेत आणि एन एस एसची नाव नोंदणीही. एन एस एसमध्ये प्रवेश घेतल्यावर शिबिराच्या माध्यमातून जवळच्या गावांमध्ये शिक्षण देणं, विविध विकास कामांमध्ये सहभागी होणं, स्वच्छता आणि आरोग्याविषयी जनजागृती करणं अशी विविध समाजोपयोगी कामं करण्याची मोठी संधी विद्यार्थ्यांना आहे. अशा छोट्या छोट्या कामांमधूनच मोठे बदल घडताना दिसणार आहेत. श्रोते हो, प्रगती आणि नवकल्पनांकडे घेऊन जाणाऱ्या परिवर्तनशील शक्तीवरचा आपला विश्वास आणि राष्ट्रीय सेवा योजनेसारख्या महाविद्यालयीन योजना यामुळे आपला देश विकसित भारत बनण्याच्या दिशेने निश्चितपणे वाटचाल करतो आहे, यात शंका नाही.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन रश्मी पाटकर.